तर विराज चा फ़ोन आला होता, आज संडे आहे ना, तर विराज चा फ़ोन आला होता. तो विराज बोलला मला की मम्मी रिअल आहे, त्या सगळ्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे, ठीक आहे. तर तुम्ही ना, अरे किती छान आहे बघा ना. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे 8, मावशी आल्या आहे, ठीक आहे. आणि लाडू अजून पण झोपलेली आहे, तर साहिल पण झोपला आहे, कारण इकडे त्याला कुठं कामाला जायचं नाही, कुठं काहीच नाही. साहिलला मी सध्या आहे ना 5-6 महिने मी त्याला आराम देणार आहे, त्याला काही सांगणार नाही आहे, कारण की माझं लेकरू खूप त्रासातनं आतमधून बाहेर आलेला आहे. त्याच्यामुळे मी माझ्या साहिलला 5-6 महिने आराम देणार आहे. त्याला मी कसल्याही गोष्टीचा प्रेशर देणार नाही आहे, ना कामाचं, ना शाळेचं, ना कसलंच नाही, ठीक आहे. करल तो. मला मी काल बोलले ना, मला नागिन वगैरे झाली, मला असं वाटतंय, तर ते पूर्ण सुकलं आहे. गोळ्या औषधं डॉक्टरनी खूप भारी दिले आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला हे बघा थोडंसं दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे पूर्ण कमी झालं आहे, पूर्ण कमी झालं आहे. काही काळजी करायचं टेन्शन नाही आहे, काही गावाला जायचं नाही आहे मला, बरं झालं आहे. आज संडे आहे, म्हणजे आज रविवार आहे. मराठीमध्ये पण सांगते आणि इंग्लिशमध्ये पण सांगते की आज रविवार आहे आणि इथे शनिवार रविवार एका ठिकाणी असं म्हणजे लेडीज आहे आणि ते खूप हंडा डोक्यावर कळशी वगैरे असं घेऊन नाही का खूप छान डान्स करतात. तर लाडूला मी एकदा घेऊन गेले आणि त्यांनी लाडूला घेऊन खूप सुंदर डान्स केला होता. तर तिथे मी जाणार आहे आज, तुम्ही पण व्हिडिओ बघा, ठीक आहे. तर मज्जा येणार आहे आणि तुम्हाला पण बघायला भेटणार ना काहीतरी नवीन, ठीक आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघा. तिथे आपण गेलो का लाडूला त्यांना देऊ थोडेफार, त्यांना पैसे वगैरे द्यायचे, मग ते असं खूप सुंदर असं त्यांच्या भाषेमध्ये डान्स करतात, डोक्यावर कळशी वगैरे घेऊन, त्यांचा ड्रेसअप वगैरे असं मस्त आहे. तर आपण जाऊया, तुम्ही पण चला, तुम्हाला पण दाखवते. हां चला, संध्याकाळी, आता नाही, थांबा संध्याकाळी, आता जेवण वगैरे करू दुपारी. <laughs> ठीक आहे, चला. बघा इकडे लाडू झोपली आहे अजून. इकडे मावशी बनवत आहे बिर्याणी. हे बघा मावशी बनवत आहे बिर्याणी, तयारी करताय, कारण की आम्ही सकाळी सकाळी बिर्याणी खाणार नाही ना, मला नाही आवडत सकाळी सकाळी खायला, त्यामुळे इकडे भात बनवला आहे, भात आणि भाजी आहे. इकडे लाडूसाठी ॲपल ठेवले आहे पाण्यामध्ये, लाडू उठली का तिला ज्यूस बनवून देणार. हे बघा मावशीने किती स्वच्छ ठेवलं आहे सगळं काही. हे बघा तर हे बघा, इकडे होतोय पाऊस आज. हे बघा वातावरण. आणि कपडे सगळी ओली आली माझी, बाहेर राहून गेली ना, ओली आली सगळी, समजलंच नाही मला. हे बघा, मावशीने बनवली आहे बिर्याणी. हे बघा, त्यांची पद्धत बघा कशी बिर्याणी बनवायची. हे बघा, ॲक्च्युली मी ना हे सगळं बनवते कारण माझ्या साहिलसाठी बनवते. बिचारा म्हणजे 2-3 महिने असं झालं होतं, तुम्हाला माहिती आहे ना. तर मला साहिलला म्हणजे असं वाटतं की नाही का, आता आला आहे तर त्याला चांगलं खाऊ घालावा आणि त्याला हे सगळं खूप आवडतं माझ्या मुलाला. तर त्यासाठी मी हे सगळं बनवत असते. एवढी बिर्याणी बनवली आहे पण अजिबात पसारा नाही. बघा ना किती स्वच्छता आहे, बघा किती स्वच्छ आहे बघा. मावशीनं खूप स्वच्छ बनवतात, कुठलीही गोष्ट आहे ना अजिबात पसारा नाही. हे बघा, हे बघा, काहीच नाही, इतकं स्वच्छ. मावशींची बिर्याणी झाली आहे आणि मावशीने ठेवली आहे दमवर. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, फक्त त्यांनी कलर टाकला नाही आणि कलर आहे माझ्याकडं पण तो ना खूप जुना आहे आणि आता म्हटलं जाऊ दे, राहू दे, असंच राहू दे, कारण की एवढ्या दिवसाचा कलर मी नाही टाकू शकत. 2-3 महिने घर बंद होतं. आणि इकडे मावशीने पूर्ण साफसफाई केलेली आहे. आणि इकडे मी पाण्यामध्ये मँगो पण ठेवले आहे. इकडे ना मालदा आंब भेटतो, मालदा, त्याला मालदा आंबा म्हणतात, मालदा. हा एवढा टेस्टी असतो ना, खूप टेस्टी. आणि थोडं 10-15 मिनटं पाण्यामध्ये ठेवायचं कुठलंही फळ, नाहीतर आपल्याला कॅन्सर बिन्सर खूप काही प्रकार आजकाल व्हायला लागलेत. आणि सकाळी सकाळी अजिबात खायला चांगली वाटत नाही, त्याच्यामुळं मी डाळ भात आणि रात्री व्हेज भाजी जी आम्ही हॉटेलमध्ये घेतली होती ना, तर ती मी घरी घेऊन आली होती, तर ती भाजी आहे. मग डाळ भात वगैरे आम्ही आता सकाळी खाणार आहोत आणि बिर्याणी बनवली आहे रात्रीसाठी. आणि जे माझं हे नागिनचं झालं होतं ना, मी तुम्हाला बोलले नागिन आहे, तर हे बघा हे सुकलं आहे. टी शर्ट डायरेक्ट काढून घातल्यामुळं तो मला ना किडा वगैरे असतो ना आपल्या कपड्यांमध्ये, तोच त्याचाच प्रकार हा मला झाला होता. तर गोळ्या वगैरे खाल्ल्या तर बरं आहे मला. चला, तुमच्या आशीर्वादाने मला काही झालं नाही, ठीक आहे. आणि तर हे बघा दुपारचे वाजले आहे 12 आणि साहिलला मी देत आहे जेवण, डाळ भात, हे थोडं अंडा फ्राय केलं होतं आणि ही रात्री जी आम्ही हॉटेलमधून भाजी घरी आणली होती ना तीच गरम केली आणि थोडंसं मँगो. साहिल घे बाळा, टेस्टी आहे, यम्मी टेस्टी, वाव. तर लाडू झाली आहे रेडी. हे बघा लाडूला मी आंघोळ वगैरे घातली आहे आणि लाडूचा ड्रेस बघा. लाडू एक मिनिट दाखव, थांब थांब उभी राहा. हे बघा, हे बघा, हाय.
<laughs> हाय. आणि चला, आता मी हा ड्रेस घालतीये. ठीक आहे, तर चला मग आता मी रेडी होते. झाले आहे रेडी, हे बघा, बघितलं. आणि चला, कुलूप लावू धर. लाईट सगळं बंद करा आणि हे पण लावून टाक. चला, मस्ती नाही करायची अजिबात, मस्ती नाही. चल लाडो, हात पकड बेटा. हात पकड ना, ये ना. हा, आता मी पोहोचलो आहे. हे बघा, तुम्हाला मी बोलले ना डान्स, आता आम्ही डान्स करणार आहोत. हा, इथे लाडो आणि मम्मी डान्स करणार आहे. चला दाखवते तुम्हाला. हे बघा, एक मिनिट. इन फ्रेम किती सुंदर आहे बघा. हे बघा, इकडचे मार्केट बघा, किती छान छान सेट आहे. बासुरी बासुरी, ये वाला, ये वाला 60. हाँ, आपके लिए ले रहे बेटा बासुरी. ड्रेस मटेरियल आहे, प्युअर कॉटन. अरे किती छान आहे बघा ना.
तर आता आम्ही इकडनं निघालो आहे आणि आम्ही इकडे चाललो आहे बबल्स गेमला लाडूला घेऊन. हे बघा, पुलाच्या खाली बनवलेले आहे, किती सुंदर आहे. सगळं पुलाच्या खाली बनवलेलं आहे इथे. हा पूल आहे बरं का, त्या खाली किती सुंदर डिझाईन बनवले बघा. काल इकडे आम्ही आलतो ना तर ते बबल्स गेम बंद झालं होतं. तर आता आम्ही आलो आहे लाडूला घेऊन खेळायला आणि ते नवीन ओपन झालंय ना म्हणून बघायचं आहे. मम्मी बसा इकडे बाजूला. लाडो, आम्ही बसलो आहे गाडीमध्ये लाडोला घेऊन. हे बघा, हे मॉलच्या बाहेर आहे. हे फिरायची गाडी लहान मुलांची. का कुठं आलो आपण? फिरायला आलो. साहिलला शूज घ्यायचे होते. घे ब्लू कलरचं घे. कितना आहे ब्लू वाला?
ये 5500.
हा. लाडो खुर्चीवर बसली बाळा. <laughs> तर आम्ही थांबलो आहे इथे बिलिंगसाठी. मला एक कुर्ता आवडला होता तर मी घेतला आहे. हे बघा, खूप सुंदर आहे. घेतला आहे कुर्ता. चला पहा कुठे गेला? चला, अशी गाडी आहे तुझ्याकडं? घरी आहे ना अशी गाडी? तर घरी. आता आम्ही आलो आहे लाडोला घेऊन, जस्ट जम्पिंगमध्ये आलोय. जाऊया आतमध्ये, चला. ते आहे इथे आणि लाडो खेळतीये बघा. आणि एकच अलाउड आहे, तर साहिल बाहेर थांबलाय. हे बघा, लाडू आता चालली आहे वरती. हळूहळू हा, धीरे धीरे ले जाइए. ते बघा, गेली बघा लाडू. अकेले नहीं आएगी, आप आइए, आप आइए ना उसके साथ. लाडो आओ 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 मम्मी, आओ ना बेटा, आओ ना. घाबरती ती. नहीं आ रही, छोड़ दीजिए, नहीं आइए, छोड़ दीजिए. हे बघा, आली परत लाडो.
<laughs> वा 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 वा. चाकू चाहिए? अरे <laughs> चाकू देखिए वहां पे कहीं होगा. तर आता लाडू जेवण बनवती. हा, सगळ्यांनी जेवायला या आपल्या आपल्या मुलांची. तर हात पण धुतीये, <laughs> हात पण वॉश केले लाडूने. <laughs> पैसे खर्च होतात, पण मोबाईल देण्यापेक्षा मुलांना असं ऍक्टिव्हिटी केली तर किती छान वाटतं बरं, किती मजा येते बरं. बघा बरं, हे बघा. मग नाही तर सारखं आजकालची मुलं मोबाईल घेतात, त्याच्यामुळे मी लाडूला प्रत्येक ठिकाणी नेते खेळायला. तुम्ही बघितलं असेल का आता तिने मोबाईल नाही घेऊ, तिला ऍक्टिव्हिटीज करणं फार गरजेचं असतं मुलांना. हा, अरे वा वा, बघा किती खुश झाली बघा. वा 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 वा, अरे का उतरली? <laughs> तर आता आम्ही निघालो आहे. आमचं 1 तास पूर्ण आला आहे, 10 मिनटं बाकी आहे. आता मी स्वतः थकले बसून बसून. आता चाललो आहे आम्ही. हे बघा चॉकलेट दिले लाडू त्यांनी, हे बघा, आणि बॅलून पण दिला आहे, बॅलून पण दिला आहे. हं? तर आपण घेऊया बर्गर किंग मधून बर्गर. तर लाडूला घेतली आहे आईस्क्रीम. लाडू है की बेटा? Welcome बेटा, ठीक से पकड़िए हाँ बेटा, अच्छा है. तर आम्ही केलं आहे बर्गर ऑर्डर, येत आहे बर्गर. आणि आता सगळे बोलणार की तुम्ही किती बाहेरचं खाता. तर ॲक्च्युली काय होतं, आम्ही बाहेर आलो ना तर असं बघून बघून खाऊशी वाटतं, <laughs> मग ऑर्डर केली आहे. आणि म्हटलं साहिल म्हटलं मम्मी काहीतरी खाऊया बाहेर आपण, तर मग आम्ही खातोय. लाडूला आईस्क्रीम घेतली आणि सिम्पल बर्गर घेतले फक्त, आम्ही जास्त काही नाही घेतलेलं, ठीक आहे ना. तर मला खूप कमेंट आल्या आहे, तुम्ही बाहेरचं किती खाता, पैसे सेविंग करा. तर असं नाही आहे की मी सेविंग नाही करत, मी सेविंग करते प्रॉपर, असं नाही आहे. पण मला असं आवडतं एन्जॉय करायला, काय करणार आता त्याला, माझा स्वभावच तसा आहे. मी माझ्या घरी पण होते ना माहेरी, तिथं पण भावाला पोरांना सगळ्यांना घेऊन जायचे मी. तर मग आता साहिल आहे इकडे, तर त्याला थोडंसं फिरवते वगैरे नाही का, इकडे आलाय तर. तर साहिल घेते ऑर्डर बघा तिकडे. तर आमची ऑर्डर आली आहे, हे बघा. आम्ही निघालो आहे घरी.
तर आता आम्ही घरी निघालो आहे. चला. अरे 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 अरे, जल्दी पकडो, जल्दी पकडो. तर हे बघा, मी ही मछली घेतली आहे. तर आता आम्ही निघालो आहे घरी. आता वाजले आहे रात्रीचे 9:30 वाजले आहे आणि आता आज मी लवकर निघालो आहे घरी. आता पोहोचलो आहे आम्ही घरी. चला.
तुमने फेंक दिया था.
सुंदर आहे, सुंदर आहे. हात नको, पडून जाईन ते. तर तो डब्बा आणला होता ना मी गावावरनं, त्यात आता हे मासे सेट करूया. बघा, कुर्ता कसा वाटतंय हे बघा. प्युअर कॉटन आहे आणि काल मी बघितला होता ना, तर मला खूप आवडला होता, म्हणून मी आज घेतला असता कुर्ता. तर मी जेव्हा गावाला होते तेव्हा मी तुम्हाला बोलले होते की मी माझ्या लाईफबद्दल आहे ना तुम्हाला आहे ना मी घरी गेल्यावर मी सगळं सांगल. तर मी इकडं आले आणि मी सांगणारच होते, असं काही नाही आहे. पण ॲक्च्युली मला एवढे कमेंट आले ना की एक जण म्हणजे 50% लोकं बोलतात ते तुम्ही सांगा आणि 50% लोकं बोलतात तुम्ही तुमची स्टोरी, तुमच्या लाईफमध्ये जे पण झालं आहे तुम्ही काही शेअर करू नका, हे सोशल मीडिया आहे. तर आता तुम्ही सांगा, मी एवढी कन्फ्युजन झाली आहे आणि माझ्या लाईफबद्दल आहे ना म्हणजे असं काही नाही आहे की काही जे रिअल आहे तेच आहे, म्हणजे जे आपली जी आहे तेच मी सांगणार आहे, दुसरं काय सांगणार नाही आहे की जेणेकरून त्याचा लई इश्यू होऊ शकतो. तर मी तर माझ्या लाईफबद्दलच सांगते, मी काय असं इकडचं तिकडचं काही सांगत नाही आहे. जे आणि मला माझ्या लाईफबद्दल आहे ना म्हणजे असं आहे की मी कुठेतरी डाटा जो माझ्या आयुष्यात झाला आहे तो कुठेतरी मी सेव्ह करावा. आपण आपल्या फोनमध्ये तेवढं काही सेव्ह करू शकत नाही, असं असं बोलून तर आपण काही सेव्ह करू शकत नाही, बरोबर आहे का नाही? तर आपण एक अशी यूट्यूब असा प्लॅटफॉर्म आहे ना, त्याच्यावर आहे ना तुम्ही तुमच्या लाईफबद्दल आहे ना म्हणजे असं सगळं सेव्ह करत जा. म्हणजे मी प्रत्येकाला सांगेन की यूट्यूब चॅनल ओपन करा आणि आपण जे काही करतो आहे रिअल आपल्या लाईफमध्ये, आपण आज काय केलं, आपण उद्या काय करणार आहे, हे सगळं सेव्ह करा, जेणेकरून आहे ना आपण आहे ना म्हणजे नंतर केव्हा आहे ना, आता मी कधी पण बसले ना, मी तुम्हाला खरं सांगते, मी माझ्या गावाकडची व्हिडिओ ना माझ्या चॅनलवर बघत असते. मला मला छान वाटतं की मी अशी व्हिडिओ बनवले होते, मग मी गावाला होते तर मी असं केलं, मग मी तसं केलं, आम्ही खायला गेलो, इकडे गेलो, तिकडे गेलो. तर मी एवढं 2 ते 2 दिवसामध्ये ना माझ्या लाईफबद्दल ना मी स्टार्टिंगपासून आहे ना तुम्हाला सगळं काही ना मी व्हिडिओ बनवून टाकणार आहे, ठीक आहे ना. एका लेडीजची मला कमेंट आली होती की विराज कसा आहे, ठीक आहे ना. तर विराजचा मला फोन आला होता, तर विराज एकदम छान आहे. मला आजच त्याचा, आज संडे आहे ना, त्याचा आज सकाळी मला फोन आलेला. तर म्हटलं मम्मी मी जेवण वगैरे केलं आणि मी मस्त आहे, तू काय काळजी करू नको. तर विराज छान आहे, त्याने दादा कसा आहे विचारलं वगैरे. तर विराज छान आहे, विराजची काळजी करू नका. आणि पुढच्या संडेला मी आईला सांगणार आहे की तू विराजला भेटून ये. तर मला कमेंट आली ती, म्हटलं तुम्हाला सांगावा. झालं का रे?
हे बघा, साहिलने सेट केलं बघा लाईटला. हां, त्याला एक बटन दाबते. हां, झालं सुरू. तर हे बघा, साहिलने सेट केलं आहे बघा. तर ठीक आहे, आजचा हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. ठीक आहे, आणि धपाधप शेअर करा.